या वर्षी त्यांना कळलं की रविकांत तुपकरच्या आंदोलनामुळे जर पैसे टाकले तर ता हा हिरो होतोय मग त्यांनी या वर्षी दाबून धरलंय का मला तुरुंगात टाकायचं प्लॅनिंग सुरू आहे सरकारचं आता सरकार मागणी करत आहे कोर्टामध्ये माझ्यासाठी की रविकांत तुपकरला लोकसभेच्या निवडणुकीपासून बाजूला ठेवायचं म्हणून मला एक वर्ष तु... तुरुंगात ठेवा अशी मागणी आता सरकारनं कोर्टात केली आहे एक वर्ष मला तडीपार करायचं प्लॅनिंग सुरू आहे मला झोपडपट्टी दादा ऍप लावायचं प्लॅनिंग सुरू आहे कोणत्याही प्रकारे रविकांत तुमकर मैदानातून तु निवडणुकीच्या बाजूला गेला पाहिजे याच्यासाठी मला तुरुंगात टाकण्याचा प्रचंड हालचाली सुरू आहे खोटे गुन्हे माझ्यावर दाखल केले जात आहेत माझ्या पत्नीवर खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत परवा दिवशी तर आमचे खासदार प्रतापराव जाधव आणि मेहकरचे आमदार डॉक्टर संजय राय म्हणकर दोन्ही ते गुवाहाटीवाले शिंदे गटावाले दोघांनी अर्धा तास माझ्यावर आक्षेप करून सांगितलं रविकांत तुपकरला भर सभेत जाऊन आम्ही मारणार आहे मी आता जे टीव्ही चॅनलला इंटरव्ह्यू दिला का तोच होता आम्हाला आजच बातम्या सुरू झाल्या सगळ्या टीव्ही चॅनलला त्यांनी मला धमकी दिली मी त्यांना सांगितलं अरे मी शेतकऱ्याची अवलाद आहे मी काही लुचापुचा नाही लक्षात ठेवा आणि भाडोत्री गुंड पाठवून काय भानगडी करता हिंमत असेल तर खासदार आणि आमदार माझ्याशी दोन हात करावेत माझी तयारी कोणत्याही परिस्थितीमध्ये मी त्यांना सांगितलं आणि पंधरा वर्ष खासदार राहिले प्रतापराव जाधव पंधरा वर्ष आमदार राहिले प्रतापराव जाधव जर त्यांना रविकांत तुपकरवर अर्धा तास भाषण द्यावं लागतं तर मी किती हन्यास आणला असतो तिकडे तुम्ही समजून घ्या अरे गावागावात शेतकऱ्यांचा आम्हाला पाठिंबा मिळतो आहे लोक वर्गणी करतायत गावागावात वार फिरले लोकसभेचं लोक म्हणतात पक्ष बाजूला ठेवून आणि एकदा या कोणाला निवडून देऊ अशी भावना तयार झाल्यामुळे यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि त्याच्यामुळे ते असे प्रयोग करतायत पण त्यांना माहीत नाही की रविकांत तुकड एकटा नाही उभ्या महाराष्ट्रातला शेतकरी आमच्या बरोबर आहे हे त्यांना अजून पैसा आणि मला तुरुंगात टाकल्यावर तुम्ही काय कर <laughs> <पाया सान> का? <laughs> <laughs> आता मला मी आत्मदान केलं होतं तुम्ही पाहिलं की टी मागच्या वर्षी काय पाहतो ते का मरतोय भावांनो असं करू नका रिॲक्शन म्हटली पाहिजे आंदोलनामध्ये आमची पीएचडी झालेली आहे भावांनो सरकारला कसं कोणी पकडायचं सरकारला कसं हलवायचं आता मी रेल्वे रोको केला होता तुम्हाला आठवतं का आता मागच्या आठवड्यामध्ये मी सरकारला इशारा दिला की गुजरात मुंबई आणि दिल्लीकडे जाणाऱ्या सगळ्या ट्रेन आम्ही आणू सोयाबीन कापसासाठी भावासाठी नुकसान भरपाईसाठी मला मी गायब होतो पण माझं लोकेशन लीक झालं मला रात्रीच अटक केलं रात्रीच अटक केलं माझ्या बायकोडीने तिथे आंदोलन केलं शेतकऱ्यांना घेऊन माझ्या बायको सुद्धा खोट्या केसेस भरल्या मला रात्री अटक केला उडले पोलीस स्टेशनला आणि रात्रात भिस्तुब न सांगता मला म्हणजे लेकर पोलीस स्टेशनला म्हणजे खासदार प्रतापराव जाधवच्या गावात तिथे जाऊ काय माझा हत्याकांड करणार होते काय करणार होते मला माहित नाही हजारो शेतकरी पोलीस स्टेशन समोर जमले आणि पोलिसांच्या ध्यानात आलं की इथं राणा होतोय मला रात्री तीन वाजता पुन्हा बुलढाणा पोलीस स्टेशनला गेलं अरे मी काय दौच्य गुणित काम करतो का शेतकऱ्यांच्या प्रश्नावर न्यायालयात मला हजर केलं न्यायालयाने माझी जामिनावर मुक्तता केली मी तुम्हाला सरकारला एकच सांगतो तुम्ही मला तुरुंगात टाका तुम्ही मला फासावर चढवा तुम्ही मला जेलमध्ये टाका तुरुंगातून निवडणूक लढील पण थांबणार नाही ही गोष्ट लक्षात ठेवा देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका